वडील उपार्जित जमीन जागांची मुलामुलींच्या नावे वाटणी आता अवघ्या पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर होणार आहे त्या संदर्भातील शासन निर्णय अजून निघालेला नाही पण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तशी घोषणा केली आहे यामुळे पाच ते तीस हजार रुपयांपर्यंतची बचत होणार आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मधील कलम पंच्याऐंशीनुसार संयुक्त धारणेतील जमिनीत एकापेक्षा जास्त सहधारक असतील तर त्यांना त्यांच्या वाटणीच्या हिश्शासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करता येतो मात्र मालकी हक्काबाबत वाद असल्यास दिवाणी न्यायालयाचा निकाल येईपर्यंत वाटणी थांबते आदेशानंतर वाटणीची कार्यवाही तहसीलदारांमार्फत केली जाते त्यासाठी एक रुपयाचे देखील शुल्क लागत नाही याशिवाय संमतीने वडील त्यांच्या मुलांना जमीन जागेची वाटणी देत असतील सध्या त्यासाठी एक दोन टक्के स्टॅम्प ड्युटी नोंदणी शुल्क आणि दोनशे ते पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर लागतो पण महसूल विभागाच्या प्रस्तावित निर्णयानंतर वडिलोपार्जित जमिनीचे हिस्से मुलांच्या नावे करता येणार ना आहेत सर्वांची संमती आणि वाटप होणारे क्षेत्र निश्चित केलेला स्टॅम्प दुय्यम निबंधक कार्यालयात दिल्यावर त्या ठिकाणी संबंधित मुलांच्या नावे तेवढे क्षेत्र होईल अशी कार्यपद्धती असणार आहे सध्या वडीलोपार्जित किंवा वडिलांच्या नावावरील जमीन मुलांच्या नावे करण्यासाठी वाटणी केले जाते त्यासाठी एक टक्के नोंदणी फी आणि पाचशे रुपयांचा स्टॅम्प लागतो जागेसाठी दोन टक्के स्टॅम्प ड्युटी आणि एक टक्का नोंदणी फी द्यावी लागते आता यात बदल होणार आहे पण त्या संदर्भातील शासन निर्णय निघालेला नाही शासन निर्णयानंतर त्यानुसार कार्यवाही केली जाईल असे जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी सोलापूर अनिकेत बनसोडे यांनी सांगितले या न्यूज चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राइब करा